त्यांची मेंढर त्या मेंढरवाल्या संग गेलती ग शेरड त्यांची. हम्म?
कोणची मेंढरेवाले?
ए बे बताय, तू जा की काकड्या फेकड्या तोडला की जरा बाहेर सांगला. का ग?
कोणची चावते?
चावते. खोटं बोलती काय? सही कसली काम करते बारकी असून. हम्म?
नाही.
मग?
उगाच नंतर.
काय म्हणते?
उगाच म्हणते.
वय वय, व्या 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 करून रडते काय?
हम्म.
हा.
पवाडीची रडणारी होती की.
काय म्हणून?
आ?
<laughs>
कोण?
बीबी बीबी इथं झोपली मला काय झालं मग, है ना का बीबी? ए छये छये, हो हे काकडे निवड साईड तू आणू का सर बेबे? ए बेबे सर, मी कॅरेट भरून आणतोय. आपण दोघं आता इथं निवडत बसू. हो बेबा ताय.
काय?
काकड्या निवडत बसू सरक, ती ओरडत येते मला पुन्हा. तू काय कर आता, ह्याच्यातल्या सगळ्या मोठ्या मोठ्या काकड्या आहेत ते एका कॅरेटात घ्यायच्या. हो.
कोणच्या मागच्या?
मोठ्या हे बारक्या बारक्या काकड्या आहेत त्या गेंडऱ्या गेंडऱ्या, ती काय करायचं एका कॅरेटात टाकायच्या आणि मोठ्याचा एका कॅरेटात टाकायच्या.
ठीक आहे मग.
हं?
ठीक आहे.
हा मोठी काकडी कुठं आहे?
हं?
हो कशी निवडते ती दोघी जणी साईडून बीबी बघा. हा.
इथं आहे.
काय ग?
ही मोठी काकडी इथं आहे.
हा तिथं आहे.
इथं आहे का पप्पा?
हा मोठ्या काकड्या एकीकडे टाकायच्या आणि बारीक काकड्या एकीकडे टाकायच्या. हो.
पप्पा बाकी बारीक बारीक आहे ते बघ.
हं. त्याच्यात टाकू नको.
का?
ते दुसऱ्या हो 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 ह्या कॅरेटात टाक. गिंडऱ्या गिंडऱ्या काकड्या आहेत त्या ही. ओके ओके, ह्या दुसऱ्या कॅरेटात टाकायच्या. मी जाऊ का एक कॅरेट भरून आणू का?
इथं थोके.
हा.
इथं आहे, इथं थो म्हणलं.
हा ठो ठो आणि हे टाक.
काय आतल्या आतल्या टाकू काय? आतल्या. इथं माती. पप्पा, पप्पा, इथं मोठं टाकायलंय. हं. बाबा टाकू का? टाकू काय याच्यामध्ये? ए पप्पा.
हं.
मोठी मोठी काकडी टाकले.
ए छे का ग?
मोठी आहे का?
मोठ्या मोठ्या टाकायच्या नाही, त्या बारक्या बारक्या काकड्या टाकायच्या.
ही मोठी आहे का?
सरक बर, मला बघू दे. इथं हो इथल्या ह्याच्यातल्या बारक्या बारक्या काकड्या त्याच्यात टाकायच्या.
हं.
आणि तू काय कर माहिती आहे, सर्व बाजूला बारक्या काकड्या ह्याच्यात टाकायच्या, मोठ्या काकड्या तिकडे टाकायच्या.
इथं?
हो हो हो, ही गिंडऱ्या काकड्या आहेत का? हो ही गिंडऱ्या काकड्या त्याच्यात टाकते कॅरेटात. ह्या कॅरेटातल्या सगळ्या गिंडऱ्या काकड्या का?
ही मोठी.
मोठी आहे इथं इथं इथंच.
हा.
मोठी ह्याच्यातच टाकायची.
दे.
आणि बारके गिंडरे आहेत या. हो, ही असल्या कुठं टाकती?
जम.
हा, त्याच्यात टाक.
सई बसाले बघ.
अरे बापरे, काय करावं सईला तर की.
काय?
बरं, बसू दे, बसू दे, जाऊ दे.
कोच चावल की गाडीला?
नाही नाही, चावत नाही, बसू दे, बसू दे.
त्या गाडीला कोच चावल की याची?
नाही नाही, चावत नसते.
चावतात ते.
नसते चावत.
चावते रे बाप.